लाविल पैंजण पली पुढं. हे जे गाणं गायलं आहे ना, हे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी गायलंय आणि चित्रपट आनंदघन या चित्रपटातलं हे गाणं आहे. आणि जे गीतकार आहे या गाण्याचे, जीवा शिवाची बैल जोड लाविल पैंजण पली पुढे. चल सर्जा डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा, एक रामाच्या बाणाचा रे एक बाणाचा. ताण सर्जाची हा नाम घोडी, ताण सर्जाची हा नाम घोडी, कुणा हवीत हाती घोडी माझ्या राजा रे, कुणा हवीत हाती घोडी माझ्या राजाच. धरती आभाळाची चाक, त्याच्या दुनव्याची हो गाडी. धरती आभाळाची चाक, त्याच्या दुनव्याची हो गाडी. सूर्यचंद्राची हो जोडी, सूर्यचंद्राची हो जोडी, त्याच्या सर्गाची रमाडी, सर्गाची माडी. डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा. सती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. सती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीचा राया. पुरुष पर करतीची जोडी, पुरुष पर करतीची जोडी, डाव परपंचाचा माडी माझ्या राजा र. डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा, एक रामाच्या बाणाचा र एक बाणाचा. ताण सर्जाची हा नाम जोडी, ताण सर्जाची हा नाम जोडी, कुणा हवीत हाती घोडी माझ्या राजा र, कुणा हवीत हाती घोडी माझ्या राजा र. डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा.
पुढाकार घेऊन पहिला पहिला हा शेतकरी दिन आपण साजरा करत आहोत. सर्वांनी या शेतकऱ्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
हे शेतकरी आहेत जे अन्नधान्य पिकवून आपल्या सर्वांचं पालन पोषण करत असताना शेती फुलवत असतात. त्यामुळे आपण आज त्यांना आमंत्रित केलेलं आहे. शाळेच्या प्राचार्य आदरणीय सेठी मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी या शेतकऱ्यांना बियाणं देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. मला विनंती आहे की त्यांनी मॅडम सोबत हे बियाणं देऊन शेतकऱ्यांचा सत्कार करायचा आहे.
आचार्य, सर्व स्टाफ, विद्यार्थी, पालक आणि इतर स्टाफ बंधू आणि भगिनींनो, आज आपण या ठिकाणी 1 जुलै 2025 हा दिवस कृषी दिन म्हणून या ठिकाणी साजरा करत आहोत आणि या निमित्तानं हा सोहळा जो चालू आहे याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे. हा जो उपक्रम या ठिकाणी आपण साजरा करत आहोत याचा जर हेतू आपण या ठिकाणी या मुलांना जर दिला तर याचा निश्चित असा फायदा होतो. कारण भारत हा आपला शेती प्रधान देश आहे. या देशामध्ये सर्वात मोठा व्यवसाय कोणता असेल तर तो शेती. अन्न, वस्त्र, निवारा या तीन गरजा ज्या आहेत मानवाच्या मुख्य, पुरातन कालापासून तर आतापर्यंत ज्या चालत आलेल्या आहेत, या तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, या भागवण्यासाठी शेती व्यवसायामधून त्या मोठ्या प्रमाणामध्ये भागवल्या जातात. कारण शेतीमध्ये वनस्पती ही निर्माण केली जाते, पिकं निर्माण केली जाते. पुरातन कालामध्ये जर आपण जाऊन पाहिलं तर थेट आदिमानवापासून तर आतापर्यंत या शेती व्यवसायामध्ये जे बदल झाले ते आधुनिकतेपर्यंत खूप चांगल्या रीतीने बदल झालेले आहेत. आणि पूरक व्यवसाय या ठिकाणी आपण पाहत आहोत. या पूरक व्यवसायामुळे सुद्धा आज देशामध्ये आपली खूप विकासानं या ठिकाणी झपाट्याने बदल होत आहे आणि हा जो विकास या ठिकाणी होत आहे तो मूळ शेती हा व्यवसाय आहे. नंतर बाकीचे व्यवसाय आहेत, पण यामध्ये मूळ जर गाभा जर कोणता असेल तर तो आपल्या शेती व्यवसायामध्ये आपण खूप छान उपक्रम केला. याबद्दल तुमच्या ज्या कल्पना आहेत त्या कल्पना मला खूप आवडल्या. मी बघितलं, मी आल्यानंतर मी निरीक्षण करत होतो की सर्व स्टाफ बरोबर वेळेवर या ठिकाणी हजर होता, सर्व विद्यार्थी वेळेवर हजर होते. याचा मला खूप अभिमान वाटला. आपली मला जे भावलं, मला जे पाहिलं ते मी या माझ्या भावनातून या ठिकाणी व्यक्त करतो आहे की आपली शिस्त मला या ठिकाणी खूप आवडली. या कृषी दिनाच्या निमित्तानं आपण सहभाग घेतला. देशामध्ये आज हा सर्व ठिकाणी हा कृषी दिन म्हणून या ठिकाणी साजरा होत आहे आणि यामध्ये आपल्या या स्कूलमध्ये हा सुंदर असा उपक्रम आपण घेतला, आम्हाला बोलावलं, संयोजकांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
That some parents, you can see that even our driver kakas, see our teachers, most of them are farmers only, no? Correct? Then what you understood from here? Because the full team, parents are there, teachers are there, all are producing something. That only we are enjoying, no? Then what we want to do? At least little thing about little bit kitchen garden. We can produce at home some vegetable without chemicals, correct? And even today, even Doctors' Day is there. Doctors, they are also helping us, no? Is it clear? And that's why today we can wish farmers also, we can wish doctors also, but most of the seeds were provided by one of my doctor friends. That parents, I think so, 7th standard, Aradhya's papa. He, madam, he only brought and given all the seeds, maximum seeds. That's why I am very thankful to the doctor sir. Plus, I am very happy the parents came, and I am very happy that our Department of Science and madam or all the staff member taken the initiative. Even the parent who just now he spoke to you, see, you are coming in time, your system is good, everything he appreciated. Then what we want to do? We want to do.
Then for your birthdays, instead of bringing chocolates, instead of bringing pens, I would advise everyone to bring one. Keeps on growing the seeds. All that greenery, what you can see is sown by him. All those plants, those who have been shooted up, that he did in the month of May. Let me tell you all. So it is our duty to take care of it and keep them safe in our campus.
थय नाचते ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो, काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. ह्या दोन ओळी ह्या सर्व पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आजच्या या कार्यक्रमाची आपण सांगता करत आहोत.